महिना मोठा यशाचा, भरपूर लाभ व धनप्राप्तीचा. कल्पनाशक्ती ही ज्ञानापेक्षा जास्त महत्त्वाची असते. राशीचक्रातील सर्व राशींमध्ये अत्यंत बुद्धिमान मानली जाणारी रास म्हणजे कुंभ रास होय. आता ही बुद्धिमान रास का, तर ही काम त्रिकोणात येणारी सर्वात महत्त्वपूर्ण रास आहे. विशेषतः निसर्ग कुंडली जेव्हा आपण पाहतो तेव्हा लाभस्थानात ही रास येते आणि ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात येणारा प्रत्येक ग्रह शुभफळ देतो, असं या तुमच्या कुंभ राशीचं वेगळं महत्त्व आहे. त्यामुळे या राशीला जास्तीत जास्त कठीणात कठीण प्रसंग स्वतःच्या बुद्धीने, ज्ञानाने, कल्पनाशक्तीने सौम्यपणे सोडवण्याची क्षमता ईश्वराने बहाल केलेली आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण एप्रिल 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण कुंभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. कुंभ राशीचे स्वामी शनिदेव राशीतच विराजमान आहेत, जी अत्यंत शुभ स्थिती म्हणता येईल. कारण ज्योतिष नियमानुसार राशी स्वामी जेव्हा राशीत असतो तेव्हा तुमचं व्यक्तिमत्व अत्यंत प्रगल्भ बनतं. आपल्याला माहिती आहे की शनिदेव म्हणजे विश्वाचे न्यायाधीश होय. या साडेसातीच्या काळात शनिदेव जेव्हा तुमच्या चंद्रावरून जात आहेत तेव्हा ते तुम्हाला जबाबदारी शिकवतात. राशीमध्ये शनिदेव जबाबदारीची जाणीव करून देण्यासाठी आलेले असतात. तुम्ही ती जबाबदारी पूर्ण केली तर तुमची पुढची प्रगती निश्चितपणे होते, ही बाब लक्षात घ्या. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत.
गुरुदेव या काळात मेष राशीत म्हणजे तुमच्या तृतीय स्थानात विराजमान आहेत. अर्थात धनेश धनाच्या धनस्थानात विराजमान आहेत, जी अत्यंत शुभ स्थिती मानली जाते. त्यामुळे धनप्राप्तीचे अनेक योग तुमच्यासाठी निर्माण होतील. याशिवाय तुमच्या धनस्थानामध्ये रवी, राहू आणि शुक्र हे तीन ग्रह विराजमान आहेत. विशेष बाब म्हणजे भाग्येश असलेले शुक्रदेव धनस्थानात उच्चीचे झालेले आहेत. अर्थात भाग्याने धनलाभाच्या संधी प्राप्त होणं, कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, कुटुंबात नातेवाईकांचा गोतावळा जमणं यासारखे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक राहील, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातक हे आपल्या मूळ स्वभावानुसार सातत्याने स्मार्ट वर्क करीत असतात. तुमचे परिश्रमेश म्हणजे मंगळदेव होय, ते या काळात तुमच्या राशीमध्ये राशीस्वामीसह विराजमान आहेत. त्यामुळे तुम्ही आधी कार्याचं योग्य नियोजन कराल, त्यानंतर कार्य कराल. अशा पद्धतीने या काळात तुमच्या हातून उत्तम कार्य, उत्तम परिश्रम घडून येणार आहेत. थोडक्यात या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी उत्तम म्हणता येईल. या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना अत्यंत शुभ म्हणता येईल, कारण अत्यंत शुभ योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. तुमचे चतुर्थेश म्हणजे शुक्रदेव होय, ते कुटुंबस्थानात तेही उच्च अवस्थेत विराजमान आहेत, ज्यामुळे वास्तुयोग निर्माण होणं, त्यात कुटुंबाकडून मदत प्राप्त होणं, आईकडून मदत मिळणं असे शुभयोग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. म्हणून जे जातक नवीन वास्तूचं स्वप्न पाहत असतील त्यांनी या काळात आपले प्रयत्न वाढवायला हवेत. तुमच्या प्रयत्नांना यश नक्कीच मिळेल. सोबतच घरामध्ये सुखशांतीचं वातावरण टिकून राहील. तुम्ही सर्वजण आनंदाने राहू शकाल. अर्थात संसार म्हटला म्हणजे भांड्याला भांडं लागत असतं, तरीसुद्धा वातावरण आनंदाचं राहील ही बाब लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे पंचमेश आहेत. बुधदेव या काळात पंचमाच्या लाभात गुरुदेवांसह प्रवास करीत आहे. आपल्याला माहिती आहे की गुरुदेव हे ज्ञानाचे कारक आहेत. पंचमेश बुध आणि गुरुदेव यांची युती तृतीय स्थानात झाल्यामुळे या काळात तुम्ही उत्तम शिक्षण घ्याल. विशेषतः मॅनेजमेंट, अकाउंटन्सी आणि CA क्षेत्रात तुम्ही असाल तर तुमच्या शिक्षणाची दिशा उत्तम राहील. थोडक्यात या दृष्टीने देखील हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल, म्हणून या काळाचा सदुपयोग करा.
आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना उत्तमच म्हणता येईल, कारण सर्वसामान्यपणे उत्तम आरोग्य या काळात तुम्हाला प्राप्त होणार आहे. तरीसुद्धा योग, प्राणायाम, ध्यानधारणा या चांगल्या गोष्टीची सवय लावून घेतली पाहिजे. या गोष्टी म्हणजे भारतीय संस्कृतीने आपल्याला दिलेली मोठी देणगी आहे. त्या बळावर आपण आरोग्याची काळजी घेऊ शकतो. आपलं आरोग्य उत्तम राखलं जाऊ शकतं. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल आणि तुमची बाजू योग्य असेल तर या काळात तुम्हाला न्याय मिळण्याची शक्यता वाढत आहे. मात्र महत्त्वाची कागदपत्र जपून ठेवा. हितशत्रू त्रास देण्याचा प्रयत्न करतील, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता या दोन्ही आघाड्यांवर कुंभ जातक यशाचा मोठा पल्ला गाठणार आहेत. उत्तम कार्य करणं, उत्तम प्रेझेंटेशन देणं, त्यामुळे उत्तम गोष्टीचे हकदार होणं हा विभाग इथे येतो. या सर्व गोष्टींसाठी हा महिना तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक आहे. मग तुम्ही नोकरी करत असा किंवा तुमचा स्वतःचा व्यवसाय असेल, त्यात तुम्हाला यश नक्कीच प्राप्त होणार आहे. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी या काळात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास राशी स्वामी राशीत असणं हा अत्यंत मोठा शुभसंकेत आहे. विशेष बाब म्हणजे भाग्येश शुक्रदेव धनस्थानात जाऊन उच्चीचे झालेले आहेत, म्हणून हा देखील मोठा शुभसंकेत म्हणता येईल. असे अनेक शुभसंकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्याचे शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या राशीत विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे राशी स्वामीसह ते विराजमान आहे. आपल्याला माहिती आहे की मंगळ म्हणजे साक्षात सेनापती, जो सतत कार्यरत राहतो. असे मंगळदेव तुमच्या राशीत आल्यामुळे राशी स्वामीला घेऊन ते सतत कार्यरत राहणार आहेत. तसंच राशीतून त्यांची दृष्टी चतुर्थ, सप्तम आणि अष्टम स्थानावर पडेल, ज्यामुळे उत्तम कार्य आणि उत्तम यश हे तुमच्यासाठी या महिन्याचं वैशिष्ट्य सांगता येईल. थोडक्यात या महिन्यात तुम्ही मोठे कर्मप्रधान बनणार आहात आणि त्यातून योग्य लाभ तुम्हाला प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी पुन्हा एकदा गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या तृतीय स्थानात बसून तुमच्यासाठी कामत्रिकोण पूर्ण करीत आहेत. तसंच ते तृतीय स्थानात म्हणजे स्वस्थानापासून पंचम स्थानात विराजमान आहेत.
जी अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. महत्त्वाची बाब म्हणजे तेथून त्यांची दृष्टी लाभस्थानावर पडत आहे, ज्यामुळे लाभाचे भरभरून शुभयोग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. लाभेश असलेले गुरुदेव तुमच्यासाठी धनेश देखील आहेत. त्यामुळे आर्थिक लाभ होणं, इच्छापूर्ती होणं यासारख्या गोष्टी घडून येतील. थोडक्यात हा महिना तुमच्यासाठी मोठा लाभदायक राहील. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांना या महिन्यात अनेक गोष्टींवर खर्च होईल. सोबतच प्रवासामध्ये नुकसान होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. प्रवास करावा की करू नये या विचारात तुम्ही बराच वेळ घालवाल. त्यानंतर प्रवासाचं नियोजन कराल. या काळात तुमच्यासाठी प्रवासाचे अनेक योग निर्माण झालेले आहेत. तसंच हॉस्पिटलचे काही खर्च दिसून येत आहे. विशेष बाब म्हणजे वडिलांच्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक आहे. इतर आवश्यक खर्च जे दर महिन्याला करावे लागतात ते देखील तुम्हाला लागू शकतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ तर काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात कुंभ जातकांसाठी 7, 15 आणि 25 हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं तुम्ही या दिवसांमध्ये पूर्ण करा. तर 5, 13 आणि 23 हे दिवस अशुभ आहेत, संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून तुमचं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. या उपायांमध्ये क्रिस्टलचा देखील समावेश आहे. त्यानुसार एप्रिल महिन्यातील उपायांचा विचार केला असता कुंभ जातकांसाठी फिरोजा ब्रेसलेट परिधान करण्याचा उपाय सूचित करण्यात येत आहे. हे ब्रेसलेट अपघातापासून संरक्षण करतं, तुमच्यासाठी ढाल म्हणून ते काम करतं. असं मानलं जातं की फिरोजा ब्रेसलेट परिधान करणाऱ्यांची बुद्धी, कौशल्य आणि वक्तृत्व कलेत वाढ होतं.
नकारात्मक ऊर्जा आणि अपघातापासून ते तुमचं संरक्षण करतं. हे रत्न ढाल म्हणून काम करू शकतं. रोगप्रतिकारक शक्ती वाढवून शारीरिक आरोग्यासाठी देखील त्याचा लाभ होतो. हे ब्रेसलेट परिधान करण्यासाठी शुक्रवारी शुक्राच्या होऱ्यात म्हणजे पहिल्या होऱ्यात हिमकुंद मृणालाभम दैत्यानम परम गुरुम सर्वशास्त्र प्रवत्कारम भार्गवम प्रणमाम्यहम हा मंत्र 11 वेळा म्हणून हे ब्रेसलेट परिधान करावे, त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी एप्रिल 2024 कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.